नमस्कार आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे सर्व लाडक्या बहिणी अत्यंत महत्त्वाची सूचना अजूनही ताईंचे कमेंट्स येत आहे की त्यांना अप एप्रिलचा हप्ता मिळालेला नाही तर सर्व लाडक्या बहिणी ज्या बहिणींना एप्रिलचा हप्ता अजूनही मिळालेला नाही तर काळजी नका करू कारण की अजूनही वाटप सुरू आहे वितरण सुरू आहे एप्रिल हप्त्याचे तर तुम्हालाही एप्रिलचा हप्ता मिळेल आपण आणखीन दोन दिवस वाट बघूयात म्हणजे आज गुरुवार आहे उद्या शुक्रवार आणि शनिवार दोन दिवस वाट बघूयात तुम्हाला एप्रिलचा हप्ता मिळेल सर्व लाडक्या बहिणींना एप्रिलचा ला हप्ता मिळणार आहे काळजी करू नका कारण की तुम्हाला या आधीचे जर हप्ते आलेले असतील तर तुम्हाला एप्रिलचा हप्ता पण येणार परंतु तुम्हाला शनिवारपर्यंत जर हप्ता नाही मिळाला तर मी तुम्हाला शनिवारी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येणार आणि काय करायचं ते उपाय तुम्हाला तुम्हा लगेच सांगणार